विष प्राशन केलेल्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू, फूड पॉयझनिंग झाल्याची गावकऱ्यांमध्ये चर्चा. पुसद तालुक्यातील घोणसरा येथे विष प्राशन केलेल्या महिलेचा पुसद येथील एका खाजगी दवाखान्यात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. विष प्राशन केल्याची दुर्दैवी घटना पोळा सणाच्या दिवशी दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. उपचारादरम्यान दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान महिलेचा मृत्यू झाला आहे. विमल शेषराव राठोड, वय साठ वर्षे, राहणार घोणसरा असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी म्हणजेच पोळा उत्सवादरम्यान विमलने जेवणामध्ये मटण खाल्ले होते. त्यानंतर त्यांना अस्वस्थता वाटू लागले होते. त्यांच्या मुलाने त्यांना तात्काळ पुसद येथील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता दाखल केले होते. परंतु उपचारादरम्यान दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. प्राथमिक तपासमध्ये महिलेने विष प्राशन केल्याची माहिती ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार सुरेंद्र राऊत यांच्याकडून मिळाली आहे. परंतु गावामध्ये फूड पॉयझन झाल्यामुळे मृत्यू झाला असावा अशी चर्चा सुरू आहे. महिला व तिचे पती दोघेही वैयक्तिक कारणांमुळे वेगळे राहत असून एक मुलगा मुंबईला राहतो तर एक मुलगा मृतक महिला विमल यांच्याकडे राहत होता. विमल यांच्या पतीची देखील प्रकृती बरी नसल्यामुळे त्यांच्यावरही एका दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहे. ग्रामीण पोलीस ठाण्यात मर्ग दाखल झाला आहे. प्रकरणाचा अधिक तपास ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार सुरेंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे.